भरधाव वेगातील दोन दुचाकी समोरासमोर धडकल्याने झालेल्या अपघातात चौघे जण जखमी झालेत. बर्डीपाडा गावाच्या फाट्याजवळ महामार्गावर हा अपघात घडला. दुचाकी चक्काचूर झाली असून गंभीर जखमींना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर बर्डीपाडा गावाच्या फाट्याजवळ भरधाव वेगातील दोन दुचाकी समोरासमोर धडकल्याने झालेल्या अपघातात चौघे जण जखमी झालेत. विजू सुर्जी गावित वय पंचेचाळीस राहणार देवलीपाडा हे आपल्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एस चौऱ्याऐंशी चौतीसने विसरवाडीच्या दिशेने येत असताना समोरून भोमदीपाडा येथील रहिवाशी हे आपल्या दुचाकी क्रमांक जी जे एकोणावीस एच पस्तीस पंचवीसने बर्डीपाडा येथे आपल्या मुलीकडे पती पत्नीसह दोघे नातवंडे लहान मुलींसह जात असताना महामार्गावर दोन्ही समोरासमोर दुचाकी धडकल्याने भीषण अपघात झालाय. नागरिकांनी अपघातस्थळी धाव घेऊन अपघातग्रस्तांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी पाठविले. यावेळी रुग्णालयात नातेवाईकांनी एकच गर्दी केली होती. जखमींमध्ये विजू सुर्जी गावित, महादू गोपजी गावित, सखुबाई महादू गावित, योजसनी सुनील गावित वय तीन वर्ष राहणार भोमदीपाडा यांच्यावर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार करून चौघे गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.